तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल की आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमच्यासाठी काही ना काही नवीन घेऊन येतच असतो. तर आज मी आहे ना सांगली जिल्ह्यातील जो शिराळा तालुका आहे या ठिकाणी मी जात होतो आणि मला आहे ना इथे एक स्टार गुरु सर्व्हिस पॉईंट दिसला, जो की टाटा मोटर कमर्शियल व्हेकलचा आहे. त्यामुळे याच्याबद्दल थोडीशी क्युरियोसिटी वाटली, कारण की म्हटलं तुमच्यापर्यंत माहिती जाणं हे नक्कीच गरजेचं आहे, कारण की भरपूर लोक टाटा मोटरच्या ज्या कमर्शियल व्हेकल आहे, पिकअप्स आहेत, ते आत्ता वापरत आहेत. इंट्रा सिरीज असेल तर योद्धा सिरीज असेल, त्यामुळे याच्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया. तर इथे जे मॅकॅनिक्स आहेत त्यांना देखील आपण आता भेटूया. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
नमस्कार. तुम्ही मॅकॅनिक आहे का इथले?
हा, इथले मेकॅनिक आहे.
हे जे शॉप आहे हे तुमचंच आहे?
हा, हे आपलं स्वतःचं वर्कशॉप.
किती वर्ष झाले तुम्ही या शॉपचे म्हणजे चालू का झालेले?
या शॉपमध्ये आम्ही जवळजवळ 15-20 वर्ष झालं आहे.
तुमचं नाव सांगा बरं.
माझं नाव अशोक सम्राट तांदळे.
अच्छा, बरं. आता हा स्टार गुरु जो कन्सेप्ट आहे ना, हा नक्की काय आम्हाला थोडंसं सांगा बरं.
स्टार गुरु म्हणजे काय आहे, हे आम्ही पहिलं म्हणजे ITI वगैरे केलेले मेकॅनिक होतो. रेग्युलर आम्ही काम करत होतो, पण कंपनीने ज्यावेळी आम्हाला निवडलं त्यावेळी हा टाटा मोटर्सनी ज्यावेळी निवडलं त्यावेळी आम्हाला पुण्याला कंपनीत ट्रेनिंग दिलं, चेतन मोटर्समध्ये ट्रेनिंग दिलं.
अच्छा, म्हणजे टाटा मोटर्स नाही. बर बर. अच्छा
त्यामुळे आम्हाला लॅपटॉप वापरणे, सेन्सॉरची माहिती, पूर्ण गाडीचे जे डिझाईन आहे, काय कशा पद्धतीने गाडी काम करते, काय करते, म्हणजे पूर्ण आम्हाला मेकॅनिकल थिअरी वगैरे इलेक्ट्रॉनिक थिअरी सगळं पूर्ण माहिती दिली आणि त्यामुळं आम्ही या गाड्यांचं काम बिनधास्तपणे करू शकतो.
अच्छा अच्छा अच्छा. बरं, आता हे तुमचं शोरूम जर पाहिलं तर हे तालुका स्तरावरती आहे, पण मग ज्यांनी नवीन गाडी घेतलेली ते इथं आले, त्यांनी सर्व्हिसिंग केली, मग वॉरंटीचं काय?
हां हां, वॉरंटीचं जसं शोरूममध्ये काम होतं तसंच पूर्ण इथं काम होतं, त्यामुळं क्लेमला गिरायकाच्या कुठलाही धक्का लागत नाही.
अच्छा, ओके. बरं, आता सर्व्हिसिंग जर पाहिलं तर मग याच्यामध्ये स्पेअर पार्ट जे असतात ते कसे भेटतात तुम्हाला?
हां हां, स्पेअर पार्ट आता आमच्या इथं पूर्ण शाखा आहेत, पूर्ण सांगली जिल्हा.
अच्छा
मग ते आम्ही चेतन मोटर्समधनं स्पेअर पार्ट ओरिजिनल मागवतो आणि ते पूर्ण आम्ही स्टॉक करून ठेवलेलं असतं.
अच्छा
त्यामुळं इथे येणारी गाडी जे काही काम असेल ते आम्ही पूर्ण बदलून गाडी थोड्या वेळेमध्ये देऊ शकतो गाडी.
अच्छा अच्छा अच्छा. आणि सगळे जेन्युअन स्पेअर पार्ट भेटतात.
ओरिजिनल, पूर्ण ओरिजिनल पार्ट,
अच्छा, आणि वॉरंटीला कुठलाही जो धक्का येतो?
कुठलाही धक्का लागणार नाही.
तर मित्रांनो, हा कन्सेप्ट जर पाहिला तर भरपूर वेळा काय होतं की जे शोरूम असतं ते जवळपास 50 ते 100 किलोमीटर लांब असतं. तर जे ड्रायव्हर असतात, जे व्यवसाय करत असतात, त्यांच्यासाठी त्यांचा व्यवसाय खूप महत्त्वाचा असतो, प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो. त्यामुळे टाटा मोटर कमर्शियल व्हेकलने स्टार गुरु हा जो सर्व्हिस पॉईंट आहे ना, हा खूप महत्त्वाचा आहे. आणि तालुका स्तरावरती असल्यामुळे आहे ना, म्हणजे तुमच्या लोकल ठिकाणी असल्यामुळे सुद्धा आहे ना, तुम्ही तुमची गाडी कुठलीही टाटा मोटरची पिकअप असेल ती एकदम परफेक्ट पद्धतीनं सर्व्हिसिंग करू शकता आणि याच्यामध्ये तुम्हाला कुठली वॉरंटी जी आहे ते लॅप्स होत नाही. प्लस जेन्युअन स्पेअर पार्ट जे आहे ते या ठिकाणी वापरले जातात, त्यामुळे तुमच्या वॉरंटीला कुठलाही धक्का लागत नाही आणि तुम्ही तुमचा व्यवसाय एकदम परफेक्ट पद्धतीनं करू शकता. पण आता अशोक सर, मला एक सांगा की तुम्ही कुठल्या कुठल्या पिकअप गाड्यांची सर्व्हिसिंग करता बरं?
आम्ही सर्व प्रकारच्या पिकअप गाड्यांची कामं करतो.
अच्छा,
तुम्ही पिकअपचे डॉक्टर म्हटलं असता तरी चालेल आम्हाला.
क्या बात आहे. तर अशोक भाऊ, आता ही जी इंट्रा सिरीजची गाडी ह्या देखील तुम्ही सर्व्हिसिंग नक्कीच करत असणार.
हो, करतो.
तर भरपूर लोक काय काय असं बोलतात की ही गाडी शेतामध्ये चालू शकत नाही, वेळेवरती डिलिव्हर होत नाही माल, तर याच्याबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला? तुमच्याकडे भरपूर गाड्या येत असतील, लोकांचे एक्सपिरियन्स देखील असतील.
कसं आहे, बरोबर आहे, बरोबर. कसं आहे साहेब, तुम्ही म्हणताय ते शेतामध्ये चालत नाही, हे साफ चुकीचं आहे. कारण ह्या गाडीचा जो ग्राउंड क्लिअरन्स आहे, जमिनीपासूनचं अंतर, ते इतर पिकअपच्या ह्या सिरीजच्या पिकअपच्या मानानं खूप आहे.
बरं, हां, अच्छा,
त्यामुळे तुमची गाडी सरीमध्ये किंवा रस्त्याच्या लहान रस्त्यामध्ये पांदीमधून तुम्हाला सहजासहजी जाऊ शकतात.
खराब रोड असेल,
आता आमच्या इथं त्या प्रकारच्या गाड्या मंडपवाले वापरतात, शेतकरी वापरतात.
बरोबर,
आता इथले यादव नाना वगैरे, मुळीक, महाजन हे पूर्ण सगळ्या सर्व गाड्या वापरतात.
अच्छा,
हे इंट्रा सिरीजच्या सर्व गाड्या वापरतात.
इंट्रा सिरीजच्या म्हणजे ते हॅपी आहेत या गाड्यांना वापरून.
हो हो, पूर्णपणे आनंदी आहे ते.
अच्छा,
त्यांना म्हणजे ह्या गाडीपासून भरपूर फायदा आणि लो मेंटेनन्स असल्यामुळे ह्या गाडीचा फायदा म्हणजे गिरायकाला जास्त होतो. बाकीच्या गाडीमध्ये जास्त लोड टाकला तर त्या गाड्यांची चेसी बेंड होते, पण ह्या गाडीची चेस बेंड होत नाही, कारण की ह्या गाड्यांची चेसी आहे ती मजबूत आहे.
बरं. आणि याचा ग्राउंड क्लिअरन्स जर पाहिला तो भेटतो तुम्हाला 180 mmचा, त्यामुळे खराब रोडवरती सुद्धा परफेक्ट जे आहे ती गाडी नक्कीच चालू शकते. तर अशोक सर, आता महत्त्वाची गोष्ट येते की गाड्यांचं मायलेज, तर बाकीच्या पिकअपचं मायलेज आणि ह्या गाडीचं मायलेज याच्याबद्दल तुम्हाला कसा अनुभव आहे?
हां, आता बाकीचे पिकअप आहेत त्यांचं मायलेज सर्वसाधारण 14-15 असते.
बरं,
ह्या गाडीचं 18 ते 20च्या दरम्यान मायलेज पडते.
अच्छा. आता इंट्रा सिरीजमध्ये अजून कुठल्या कुठल्या गोष्टी आहेत जे की समजा इंट्रा सिरीजच्या पिकअप जर घेतल्या आपल्या कस्टमरने तर त्यांना सोयीस्कर होऊन जाते ही गाडी?
हां, याच्यामध्ये कसं आहे, ही गाडी तुम्हाला चालवायची अडचणीच्या वेळेला याला रिव्हर्स सेन्सॉर असल्यामुळं, हा रिव्हर्स पार्किंग सेन्सॉर असल्यामुळं तुम्ही जास्त जवळ गाडीचे म्हणजे कुठं जर असं थटणार असं वाटत असेल तर तिथे तुम्हाला बजर मोठ्यानं वाजतोय.
रिव्हर्स पार्किंग सेन्सर आहे. बरं बरं, बरोबर,
त्यामुळे एक माणूस गाडी रिव्हर्सनंच पार्किंग करू शकतो.
अच्छा,
ह्याला इलेक्ट्रिक पॉवर स्टिअरिंग असल्यामुळं कमी जागेत वळवू शकतो.
बरोबर, अच्छा.
असे याची आणि एक नवीन वैशिष्ट्य आहे.
पण अशोक भाऊ, आता ह्या इंट्रा सिरीजच्या ज्या पिकअप आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या गाडीचा लुक कसा वाटतो बरं?
हां, ह्या गाडीचा लुक एकदम नवीन आहे आणि सर्व क्रोम वगैरे लावलेले आहे आणि ड्रायव्हरला पुढलं पूर्ण लक्षात आल्यामुळं त्याला गाडी चालवताना एकदम सफिशियंट वाटतं.
बरं, ओके. फ्लॅट जे पुढची बॉडी हे असल्यामुळं ड्रायव्हर एकदम परफेक्ट पुढच्या साईजचं आहे ना, पाहू शकतो.
हां, फ्लॅट असल्यामुळं
हे इंट्रा सिरीजचं खास वैशिष्ट्य बरं का. पण आता अशोक भाऊ, महत्वाचा प्रश्न की लोकांनी ही गाडी घ्यायला पाहिजे का?
100% घ्यायला पाहिजे.
का घ्यायला पाहिजे?
कारण याचा असं आहे, ही गाडी शेतामध्ये चालू शकते.
बरं
याचं स्पेअर पार्ट आमच्यासारखे मेकॅनिक इथं असल्यामुळे कुठेही अवेलेबल होऊ शकतात.
बरं, मायलेज महत्वाचं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे याला मायलेज जास्त आहे.
बरं बरं, क्या बात आहे मित्रांनो. आता अशोक भाऊने आपल्याला भरपूर माहिती सांगितलेली त्यांच्या गॅरेजबद्दल, स्टार गुरुबद्दल. त्यामुळे म्हटलं त्या गोष्टीवरती अशोक भाऊ चाय तर नक्कीच होते.
व्हायला पाहिजे.
नक्कीच नक्कीच. तर अशा पद्धतीनं स्टार गुरुची मी तुम्हाला पूर्णपणे माहिती सांगितलेली आहे आणि आज आपण सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यामध्ये यांच्या शोरूममध्ये जे शूट हा केलेलं आहे, त्यामुळे स्क्रीनवरती तुम्ही कॉन्टॅक्ट डिटेल, सरांचा नंबर देखील पाहू शकता आणि तुम्ही नक्की व्हिजिट देऊ शकता. काय होतं, चांगली गाडी आणि चांगली सर्व्हिस जर भेटली तर नक्कीच तुमचा व्यवसाय देखील चांगल्या पद्धतीनं जो प्रगतीपथावरती तो जाऊ शकतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सर्व जी माहिती आहे ती नक्कीच दिलेली आहे. तरी देखील तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा यूट्यूब चॅनल Marathi Commercial Vehicle. मी भेटतो तुम्हाला पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. धन्यवाद अशोक भाऊ.
धन्यवाद सर.